वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
संगीत होगी माझे भीमराव आठवारे, संगीत होगी माझे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक बारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक बारे.
या देशातील शोषित, पीडित, वंचित घटकांचे उद्धारक, दिग्विजयी नेते, क्रांतीसूर्य परमपूज्य विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम व 131व्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना कोटी कोटी शुभेच्छा.
शुभेच्छुक प्राध्यापक राहुल सोनवणे, संगीतरत्न, शास्त्रीय गायक, नवगण महाविद्यालय, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.